मिरजेत निखिल कलगुडगी खून प्रकरणी 5 जणांना अटक, 2 अल्पवयीन मुलांचा समावेश. 3 महिन्यांपूर्वी झालेल्या वादातून रात्री गणेश तलाव येथे 7 ते 8 जणांनी निखिल कलगुडगी याच्यावर धारदार हत्याराने हल्ला करून खून केल्याची घटना घडली. ऋषिकेश कलगुडगी यांनी मिरज शहर पोलिसात तक्रार दिल्यानंतर आरोपी प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद, प्रतीक चव्हाण इतर 3 ते 4 जणांवर रात्री उशिरा खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. खून करून आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. या आरोपींचा शोध घेण्यासाठी 2 तपास पथके रवाना करण्यात आली. या खुनातील आरोपी प्रतीक चव्हाण याला पोलिसांनी तात्काळ अटक केली, तर बाकी आरोपींचा शोध सुरू होता. आज आरोपी प्रथमेश ढेरे, सरफराज सय्यद आणि 2 अल्पवयीन मुलांना पोलिसांनी अटक केली आहे. या खुनातील अटक केलेल्या आरोपींची संख्या आता 5 झालेली आहे. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली या खुनाचा तपास सुरू असून आज आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने शनिवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.